नंदुरबार जिल्हा पोलीस दलाकडून वरिष्ठ पोलीस अधिकारी व सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकाऱ्यांसाठी कायमस्वरूपी अधिकृत मोबाईल क्रमांकांची सुरुवात करण्यात आली आहे. नागरिकांच्या सोयीसाठी आणि पोलीस व जनतेमधील संवाद सुलभ करण्याच्या दृष्टीने नंदुरबार जिल्हा पोलीस दलाकडून जिल्ह्यातील वरिष्ठ पोलीस अधिकारी व पोलीस ठाणे शाखा प्रभारी अधिकाऱ्यांसाठी कायमस्वरूपी अधिकृत मोबाईल क्रमांकाची सुरुवात करण्यात आली आहे. या उपक्रमाचा उद्देश नागरिकांना आपत्कालीन परिस्थितीत पोलिसांपर्यंत सुलभ व सहजतेने पोहोचता यावे यासाठी करण्यात आलाय. यापूर्वी पोलीस अधिकाऱ्यांशी संपर्क करण्यासाठी त्यांचे वैयक्तिक मोबाईल क्रमांकाद्वारे होत असे, परंतु अधिकारी बदली झाल्यास हे मोबाईल क्रमांक बदलत असल्याने नागरिकांना अडचणींचा सामना करावा लागतो. सामान्य नागरिकांची गैरसोय टाळण्यासाठी अधिकृत मोबाईल क्रमांक पदासोबत स्थिर राहणार असून अधिकारी बदली झाल्यास देखील मोबाईल क्रमांक तोच राहणार आहे. यामुळे नागरिकांना कोणत्याही अडथळ्याशिवाय पोलिसांशी सतत संपर्क साधता येईल. या उपक्रमाबाबत बोलताना नंदुरबारचे पोलीस अधीक्षक यांनी सांगितले, नागरिकाभिमुख, पारदर्शक आणि उत्तरदायी पोलिसिंगच्या दिशेने हा एक महत्त्वपूर्ण टप्पा आहे. या मोबाईल क्रमांकाच्या साहाय्याने नागरिकांना तात्काळ मदत मिळेल आणि आपत्कालीन परिस्थितीत अधिक कार्यक्षम प्रतिसाद पोलीस दलाकडून मिळेल. हे अधिकृत मोबाईल क्रमांक जिल्हा पोलिसांच्या अधिकृत संकेतस्थळावर व अन्य सार्वजनिक माध्यमांवर प्रसिद्ध केले जातील, जेणेकरून नागरिकांना ते सहज उपलब्ध होतील. यामुळे केवळ संपर्क सुलभ होणार नाही, तर मोबाईलद्वारे होणाऱ्या अधिकृत संवाद, माहिती देवाणघेवाण आणि नागरिकांशी होणारे व्यवहार हे आता संस्थात्मक स्वरूपात सुरक्षित राहतील. नंदुरबार जिल्हा पोलीस दल नागरिकांच्या सुरक्षेसाठी पारदर्शक आणि तंत्रस्नेही पोलिसिंगसाठी सदैव कटिबद्ध आहे. जनसंपर्क अधिकारी कार्यालय, पोलीस अधीक्षक कार्यालय, नंदुरबार. कार्यालयाचे नाव पोलीस अधीक्षक नंदुरबार. मोबाईल क्रमांक नव्वद अठ्ठावीस पंच्याण्णव पंचेचाळीस शून्य एक, नव्वद अठ्ठावीस पंच्याण्णव पंचेचाळीस शून्य एक. अप्पर पोलीस अधीक्षक नंदुरबार नव्वद अठ्ठावीस पंच्याण्णव पंचेचाळीस शून्य दोन, नव्वद अठ्ठावीस पंच्याण्णव पंचेचाळीस शून्य दोन. उपविभागीय पोलीस अधिकारी नंदुरबार उपविभाग नव्वद अठ्ठावीस पंच्याण्णव पंचेचाळीस शून्य तीन, नव्वद अठ्ठावीस पंच्याण्णव पंचेचाळीस शून्य तीन. उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा उपविभाग नव्वद अठ्ठावीस पंच्याण्णव पंचेचाळीस शून्य चार, नव्वद अठ्ठावीस पंच्याण्णव पंचेचाळीस शून्य चार. उपविभागीय पोलीस अधिकारी अक्कलकुवा उपविभाग नव्वद अठ्ठावीस पंच्याण्णव पंचेचाळीस शून्य पाच, नव्वद अठ्ठावीस पंच्याण्णव पंचेचाळीस शून्य पाच.
पोलीस उपअधीक्षक मुख्यालय नंदुरबार नव्वद अठ्ठावीस पंच्याण्णव पंचेचाळीस शून्य सहा, नव्वद अठ्ठावीस पंच्याण्णव पंचेचाळीस शून्य सहा. प्रभारी अधिकारी स्थानिक गुन्हे शाखा नंदुरबार नव्वद अठ्ठावीस पंच्याण्णव पंचेचाळीस शून्य आठ, नव्वद अठ्ठावीस पंच्याण्णव पंचेचाळीस शून्य आठ. जिल्हा पोलीस नियंत्रण कक्ष नंदुरबार नव्वद अठ्ठावीस पंच्याण्णव पंचेचाळीस दहा, नव्वद अठ्ठावीस पंच्याण्णव पंचेचाळीस दहा. प्रभारी अधिकारी नंदुरबार शहर पोलीस ठाणे नव्वद अठ्ठावीस पंच्याण्णव पंचेचाळीस बारा, नव्वद अठ्ठावीस पंच्याण्णव पंचेचाळीस बारा. प्रभारी अधिकारी नंदुरबार तालुका पोलीस ठाणे नव्वद अठ्ठावीस पंच्याण्णव पंचेचाळीस तेरा, नव्वद अठ्ठावीस पंच्याण्णव पंचेचाळीस तेरा. प्रभारी अधिकारी उपनगर पोलीस ठाणे नव्वद अठ्ठावीस पंच्याण्णव पंचेचाळीस चौदा, नव्वद अठ्ठावीस पंच्याण्णव पंचेचाळीस चौदा. प्रभारी अधिकारी नवापूर पोलीस ठाणे नव्वद अठ्ठावीस पंच्याण्णव पंचेचाळीस सोळा, नव्वद अठ्ठावीस पंच्याण्णव पंचेचाळीस सोळा. प्रभारी अधिकारी विसरवाडी पोलीस ठाणे नव्वद अठ्ठावीस पंच्याण्णव पंचेचाळीस सतरा, नव्वद अठ्ठावीस पंच्याण्णव पंचेचाळीस सतरा. प्रभारी अधिकारी शहादा पोलीस ठाणे नव्वद अठ्ठावीस पंच्याण्णव पंचेचाळीस अठरा, नव्वद अठ्ठावीस पंच्याण्णव पंचेचाळीस अठरा. प्रभारी अधिकारी सारंगखेडा पोलीस ठाणे नव्वद अठ्ठावीस पंच्याण्णव पंचेचाळीस एकोणावीस, नव्वद अठ्ठावीस पंच्याण्णव पंचेचाळीस एकोणावीस. प्रभारी अधिकारी धडगाव पोलीस ठाणे नव्वद अठ्ठावीस पंच्याण्णव पंचेचाळीस वीस, नव्वद अठ्ठावीस पंच्याण्णव पंचेचाळीस वीस. प्रभारी अधिकारी म्हसावद पोलीस ठाणे नव्वद अठ्ठावीस पंच्याण्णव पंचेचाळीस एकवीस, नव्वद अठ्ठावीस पंच्याण्णव पंचेचाळीस एकवीस. प्रभारी अधिकारी अक्कलकुवा पोलीस ठाणे नव्वद अठ्ठावीस पंच्याण्णव पंचेचाळीस तेवीस, नव्वद अठ्ठावीस पंच्याण्णव पंचेचाळीस तेवीस. प्रभारी अधिकारी मोलगी पोलीस ठाणे नव्वद अठ्ठावीस पंच्याण्णव पंचेचाळीस चोवीस, नव्वद अठ्ठावीस पंच्याण्णव पंचेचाळीस चोवीस. प्रभारी अधिकारी तळोदा पोलीस ठाणे नव्वद अठ्ठावीस पंच्याण्णव पंचेचाळीस पंचवीस, नव्वद अठ्ठावीस पंच्याण्णव पंचेचाळीस पंचवीस.
प्रभारी अधिकारी, शहर वाहतूक शाखा नंदुरबार, नव्वद अठ्ठावीस पंच्याण्णव पंचेचाळीस सव्वीस, नव्वद अठ्ठावीस पंच्याण्णव पंचेचाळीस सव्वीस. प्रभारी अधिकारी, जिल्हा विशेष शाखा नंदुरबार, नव्वद अठ्ठावीस पंच्याण्णव पंचेचाळीस सत्तावीस, नव्वद अठ्ठावीस पंच्याण्णव पंचेचाळीस सत्तावीस. राखीव पोलीस निरीक्षक, पोलीस मुख्यालय नंदुरबार, नव्वद अठ्ठावीस पंच्याण्णव पंचेचाळीस एकोणतीस, नव्वद अठ्ठावीस पंच्याण्णव पंचेचाळीस एकोणतीस. प्रभारी अधिकारी, महिला सेल नंदुरबार, नव्वद अठ्ठावीस पंच्याण्णव पंचेचाळीस तीस, नव्वद अठ्ठावीस पंच्याण्णव पंचेचाळीस तीस. प्रभारी अधिकारी, सायबर सेल नंदुरबार, नव्वद अठ्ठावीस पंच्याण्णव पंचेचाळीस पस्तीस, नव्वद अठ्ठावीस पंच्याण्णव पंचेचाळीस पस्तीस. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.